समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
जाहीरनाम्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंना संबोधित करण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे. मी आपणास विनंती करतो की आपण सन्माननीय लीनाताई अर्जुन गरड यांच्याशी संवाद साधावा.
ताई, आपण मगाशीच आपल्या भाषणामध्ये म्हणालात की या इथल्या आमदारांनी इथे महानगरपालिका नागरिकांच्या वर लादली, पण आपल्याच वचननाम्यात आता आपण स्वतंत्र महानगरपालिका कामोठे खारघरमध्ये स्थापन करणार असं दिलेलं आहे.
आपल्याकडे आधी सिडको होती. सर्वांना माहिती आहे की का खारघर, कामोठा, पनवेल, नवीन पनवेल, रोडपाली, कळंबोली ह्या भागात सिडकोने ऑलरेडी सगळं व्यवस्था केलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर सिडकोने तयार केलेलं आहे. म्हणजे रस्ते, लाईट, पाणी, drainage, footpath, skywalk, bridges, police station, railway station, central park, golf course ह्या सगळ्या सुविधा सिडकोने ऑलरेडी दिलेल्या आहेत. म्हणजे डेव्हलपमेंट झालेलं आहे, फक्त मेंटेन करण्याचं काम हे महानगरपालिकेचं आहे.
तरी पण आपण महानगरपालिका मागताय.
पण महानगरपालिका तेव्हा स्थापन आम्हाला नव्हती करायची. आम्हाला माहिती होतं की पनवेलमध्ये जर महापालिका आपली जर खारघर गेलं महानगरपालिकेमध्ये तर आपली अवस्था ना घरकी ना घाटकी होणार आहे. आपल्याला आपलं स्वतंत्र वेगळी महापालिका पाहिजे होती. आपलं काय म्हणणं होतं की आम्हाला पनवेलमध्ये नको आहे. खारघर एक वेल डेव्हलप सिटी आहे आणि वेल प्लॅन सिटी आहे.
तुम्ही आज जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. पनवेलकरांना या जाहीरनाम्यातून काय देण्याचं तुम्ही वचन या ठिकाणी देताय?
आपण पाहाल तुमच्या जाहीरनामामध्ये पहिला विषय आहे मालमत्ता कराचा. आपण कधीच म्हणलो नव्हतो की आम्हाला मालमत्ता कर पाहिजे किंवा महापालिका पाहिजे, पण आपल्यावरती सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर लादला गेलेला आहे आणि तो कर असा लादलेला आहे की भरपूर आहे. जर आपली बाजूची जी महा महानगरपालिका असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, तर कुठे पण इतका कर कुठेच लावलेला नाही आहे. फक्त शहर मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही इतकं इतका कर लावणार असाल तर हा चुकीचा आहे, अन्यायकारक आहे आणि ह्याला आम्ही विरोध केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपली सत्ता आल्यानंतर पहिल्या जनरल बॉडी मीटिंगमध्येच आम्ही हा कर कमी करून घेणार आहोत आणि पाचशे स्क्वेअर फूटपेक्षा कमी घरांना कर माफ करणार आहोत.
आपण महाविकास आघाडीचे घटक अधिकृत उमेदवारी आपण या ठिकाणी सरांनी आता अवलंबलेला आहे. काय सांगाल, कशा प्रकारचं हे चित्र आहे?
शेकापानी खरं तर बंडखोरी केलेली आहे. उरणमध्ये त्यांचा नसताना त्यांनी त्यांचे प्रीतम म्हात्रे इथे उभे केलेले आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी उद्धव साहेबांना हा स्टँड इथे घ्यावा लागला आहे आणि आज ते सगळं जनतेची दिशाभूल करतायत आणि उद्धव साहेबांचा फोटो लावून दाखवतात की महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत, त्याच्यासोबत आहे. पण खरंच तर उद्धव साहेब पूर्णपणे वेगळे आहेत आणि शिवसेनेच्या वतीने मला अधिकार अधिकृतपणे मशाला चिन्हावरती उमेदवारी मिळालेली आहे. त्याच्यामुळे कुणी त्यांच्या भूलथापांना बळी पडू नये हेच मी जनतेला आवाहन करते.
तर येत्या दोन ते तीन दिवसाचं चित्र स्पष्ट होईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आम्हाला महाविकास आघाडीला पाठिंबा देईल असं वक्तव्य आज काँग्रेसच्या वतीनंच करण्यात आलं आहे. त्यांची भूमिका स्पष्ट केली, याबद्दल आपलं मत?
ते जनतेची दिशाभूल करतायत. खरं तर त्यांच्याकडे शिक जो सिम्बल आहे तो कुठला आहे? शिट्टी. म्हणजे ती कुठला अधिकृत सिम्बल नाहीच आहे. तुम्ही म्हणा महाविकास आघाडी तर पंजा पाहिजे, तुतारी पाहिजे किंवा मशाल पाहिजे. तसं सिम्बल नसेल त्यांच्याकडे तर ते ते कसे काय होतील महाविकास आघाडीचे उमेदवार?
काही शहरामध्ये तर तुमचा प्रचार सुरू आहे, पण ग्रामीण भागात विशेष कसं लक्ष देणार प्रचाराकडे, कारण तो एक महत्त्वाचा.
आणि आपण जवळपास साठ ग्रामपंचायती ज्या आहेत महापालिका क्षेत्रातील, विधानसभा क्षेत्रातील, तिथं संपूर्णपणे आपला दौरा जसं झालेला आहे. कालच आम्ही रामदास भाई आम्ही सर्वजण मिळून बरेचसे आपले महापालिका क्षेत्रातील सर्व गावं आपण कव्हर केलेली आहेत. तो खूप छान रिस्पॉन्स मला तिथून मिळत आहे. ते आपले कट्टर शिवसैनिक आहेत, त्याच्यामुळे मला नक्कीच त्यांचा मत आपल्याला मिळणार आहे, त्यांचा पूर्ण सहकार्य आपल्याला मिळणार आहे.
आपण वचननाम्यामध्ये जी खारघरमध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे किंवा मद्य विक्री आणि गांजा विक्री सगळे आहे, आपले पती पोलीस खात्यात आहे, पण तरी देखील आपल्याला इथला जो काही खारघरमधला किंवा पनवेलमधला क्राईम रेशो जो वाढलेला आहे यावर काय वचननाम्यामध्ये आपण दिलेलं नाही, मुद्दाम जाणीवपूर्वक असं टाळलेलं आहे का?
जाणीवपूर्वक कारणच नाही आहे. माझे पती स्वतःच इन्स्पेक्टर आहेत आणि बरेचसे आम्ही मद्य विक्री करणारे किंवा तिकडे ड्रग्स विक्री करणाऱ्यांना पकडून दिलेलं आहे, त्याची कारवाई पण आम्ही केलेली आहे. पण जाहीरनाम्यामध्ये खूप विषय आपले आहेत, भरपूर विषय आहेत. तो खूप जाहीरनामा तो खूप मोठा होईल, लेंदी होईल. आपला फोकस जो आहे फक्त मेन मेन विषयावर आपण केलेला आहे. माझ्यात असं नाही की आम्ही मद्य विक्रीला पुढाकार देऊ म्हणजे हे करू, असं अर्थ होत नाही.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांचे रेकॉर्डेड व्हॉइस मेसेज येत आहेत, बाळाराम पाटील यांना शिट्टी यांना मतदान करा. या संदर्भात आपण पुढे आता काय करणार आहोत?
खरं तर आपण पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस प्रस्थापित नेते हे एकत्र येतात आणि आम्हाला वेगळं पाडतात. ह्याच्यापूर्वी पण जेव्हा मी ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते दोन हजार चौदा साली, तेव्हा पण सर्व प्रस्थापित पुढारी राजकारणी एकत्र आले होते आणि आपल्याला वेगळं केलं होतं. त्याच तोच प्रकार इथेही होतो आहे. त्यांना बाहेरून आलेला किंवा उमेदवार असं त्यांना नको आहे. त्यांना अशी इच्छा आहे की त्यांचाच उमेदवार इथे असला पाहिजे, म्हणजे स्थानिक लोकांना स्थानिकच पाहिजे. म्हणजे त्यांना बाहेरून आलेला ते उपरे समजतात आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट त्यांना देतात. पण मला हिनवणं म्हणजे फक्त माझा एकटीचा अपमान नाही आहे, तर इथं जे स सत्तर टक्के बाहेरून आलेली ज जनता आहे, मतदार आहे, त्यांचाही अपमान आहे आणि कट्टर शिवसैनिकांचा पण अपमान आहे.
तर या ठिकाणी सहा लाख चौतीस हजार मतदार आहेत टोटल. यापैकी तुम्हाला किती मतदान होईल असं तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण मतदारसंघ फिरल्याच्या नंतर?
आपल्याला माहीत असेल की मी मागच्या अकरा वर्ष झाले कॉलनीमध्ये काम करत आलेली आहे. रिक्षा युनियन असेल, फेरीवाले असतील, रस्त्यांसाठी असेल, पाणी आंदोलनं असतील, मालमत्ता कर असेल, तर मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि कॉलनीमध्ये आपण काम केलेलं आहे. सोबतच आपण एक मराठा एकमेव मराठा उमेदवार आहोत, तर आपल्याला जरांगे पाटील साहेबांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे. त्याचप्रकारे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये पण सहभाग घेतलेला आहे, आर्थिक मदतही आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे हे मत आपल्याला नक्कीच मिळतील. आणि आता मी हातात मशाल घेतलेली आहे म्हणून माझ्यासोबत कट्टर शिवसैनिक हा माझ्यासोबत आहे, ह्याचा मला ठाम विश्वास
रायगड पनवेलमध्ये शेकापचं चांगल्या प्रकारे वर्चस्व.
मागील
आहे. कारण आपण पाहाल तर शेकापचं जी कामगिरी आहे फक्त ग्रामीण भागापर्यंत त्यांची मर्यादित आहे.
आता आपण पाहतो शहरी भागामध्ये एकही शेतकरी नाही आणि एकही कामगार नाही आहे, त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्ष संपुष्टात आलेला आहे शहरी भागामध्ये. तर त्यांनी ओल्ड पनवेल म्हणाल किंवा ग्रामीण भागामध्ये ते त्यांचं आहे कार्य, त्याच्यामुळे आपल्या मतसंख्येवर परिणाम बिलकुल अजिबात होणार नाही.
यालाच एक जोडून प्रश्न आहे, गेले पाच वर्ष महाविकास आघाडी पनवेल उरणमध्ये एकसंघ पद्धतीने काम करते, मात्र महाविकास आघाडीतलेच दोन उमेदवार निवडणूक लढवत असल्यामुळे मतविभाजनाचा कुठेतरी फटका बसला आणि त्याचा फायदा भाजपला असं आपल्याला वाटतंय?
ॲक्च्युली ही भाजपचीच खेळी आहे, खरं सांगायला गेलं तर. भाजपने मुद्दामून ही पेरलेली आहेत, जेणेकरून तिरंगी लढत होईल आणि त्यांचा त्याचा फायदा त्यांना होईल. पण असं मी होऊन देणार नाही. जनता आपल्या पाठीशी आहे. खरं ती उमेदवारी मला स्वतः मागितलेली नाही आहे, जनतेतून आलेली आहे आणि त्याच्यामुळे जनतेला कुठेतरी बदल हवा आहे म्हणून जनतेला आपल्याला निवडलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेवरती तुम्ही टीका करत आहात, आजही तू आपल्या भाषणामध्ये आपण टीका केली, परंतु आता सध्या टीव्हीवरती महाविकास आघाडीच्या जाहिराती चालू आहेत, तीन हजार रुपये लोकां महिलांच्या खात्यात जमा झाले अशी जाहिराती चालू आहेत. मग हा विरोधाभास आता आपल्याला दिसतोय, याच्यावरती आपण काय स्पष्टीकरण द्याल?
जमा झाले असं कसं काय होईल?
हो, जाहिराती आल्या ना, जाहिराती जाहिराती सुरू आहेत ना, महिलांच्या खात्यात तीन हजार जमा झाले, जमा झाले, जमा झाले, महाविकास आघाडीचे.
जमा कसं काय? अजून तर आमचं सरकार आमचं यायचं आहे, अजून सरकार यायच्या आधी कसं काय सुरू होतील?
हो, जाहिराती सुरू आहेत. हो, या जाहिराती महाविकास आघाडीच्या सुरू आहे.
चुकीचं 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 हे आहे ना, चुकीचं आहे.
मॅडम मॅडम पहिल्यांदाच
प्रचार होतोय हा.
महाविकास आघाडीच्या जाहिराती सुरू आहेत, तुम्हाला टीव्हीवरती दिसतात त्या, मग हा विरोधाभास नाही का?
महिलेच्या रूपात तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. प्रचाराच्या निमित्ताने फिरताना तुम्हाला पनवेलमध्ये महिलांचे कुठले प्रश्न दिसले आणि तुम्ही त्यावर काय काम करणार?
खरं तर महिलांना पनवेल शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये पण स्वच्छतागृह नाही आहेत कुठे जाण्यासाठी, तो एक विषय खूप गंभीर आहे. आणि महिलांवर इतके अत्याचार होत आहेत, तर त्याच्यासाठी अत्याचार विरोधी कायदा अजून बनलेला नाही आपल्याकडे. म्हणजे तो काय कायदा आणलेला आहे पण त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेला नाही आहे. तर असा हा कायदा कसा आपल्या लवकरात लवकर येईल आणि महिलांच्या अत्या अत्याचार विरोधी कायदा जर आला तर नक्कीच हे अत्याचार थांबतील आणि जो गुन्हेगार असेल त्याच्याकडे कारवाई होईल.
ताई, ही निवडणूक आपण ताई
ताई आपली ताई ताई
आमची लढाई आपला खरा तर विरोधक सर्वांना माहिती आहे, इथले स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर हे तरी आपले विरोधक आहेत.
नाही बरोबर. ताई, आपली आपली सेनेची जाहीर सभा होती आज होती, मात्र आपण महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपण बॅनरबाजी देखील करतोय, मात्र व्यासपीठावर फक्त शिवसेना मशाल चिन्हाचे जे उमेदवार आपण सगळे उद्धव साहेबांचे दिसत आहेत. आता ही निवडणूक तुम्ही भाजपच्या विरोधात जरी लढत असलात तर तुमच्या सोबत असलेले जे घटक पक्ष आहेत ते कुठेतरी तुम्हाला डावलतात, म्हणजे ती एक निवडणूक त्यांच्या पण विरोधात तुम्हाला लढावी लागते असं कुठे चित्र निर्माण झालं.
आपण बघाल तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोण आहेत? सतीश पाटील साहेब आहेत, जे इथले प्रस्थापित नेते आहेत.
पण पण ते तिकडे बाळाराम
काँग्रेसचे नेते कोण आहेत? सुदाम पाटील साहेब, जे इथले प्रस्थापित पुढारी आहेत. तुम्हाला आधी आधीच सांगितलं की जे प्रस्थापित नेते पुढारी आहेत ते आपल्यासोबत कधीच नव्हते, आधी नव्हते ना पुढे नसणार आहेत.
ओके ओके.
पण राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला मानणारी जनता आपल्यासोबत आहे.
प्रमुख विजन काय आहे जाहीरनाम्यामध्ये आणि जनतेला काय आवाहन करा?
आपले प्रमुख विजन सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर, पाणी समस्या, प्रदूषण, शिक्षण व्यवस्था, त्रिस्तरीय आरोग्य व्यवस्था, स्वतंत्र महानगरपालिका, रस्ते व अद्ययावत नागरिक सुविधा, ग्रामीण प्रलंबित विषय, वीज पुरवठा आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हे आपले मुख्य विषय आहेत. आणि जनतेला आव्हान करेल की आपण सर्वांनी जर धगधगती मशाल हाती घेऊन इथं जर तुम्ही सर्वजण पोचला, घराघरापर्यंत पोचला, सत्ता परिवर्तन केलं तर आपले हे सर्व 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 आपले जे काही वचननाम्यामध्ये आपण जे काही लिहिलेले आहेत ते सर्व आपण पूर्णपणे करू. एवढं
ताई, तुम्ही तुम्ही आता
ताई, महाविकास आघाडीमधले कुठलेही नेते आपल्यासोबत इथे दिसत नाहीयेत, किंबहुना रिपब्लिकन चळवळीतला एकही झेंडा आपल्यासोबत आता यावेळेला या निवडणुकीत नाहीये. याचा फटका आपल्याला नक्कीच बसेल असं वाटत नाही का?
अजिबात वाटत नाही, कारण मला आधी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा अजून कुठले पक्ष असतील, त्या मतांना त्या त्याचे जे मतदार आहेत, ती जनता आहे, ती आपल्याला आपल्यासोबत आहे,
नेते जरी नसले तरी त्या पक्षाला मानणारा जो मतदार वर्ग असतो, म्हणजे पवार साहेबांचा चेहरा बघून जो मतदार मतदान करतो तो आपल्यासोबत आहे.
बरोबर.
कारण नेता तिथं जरी असला तरी राज्यात महाविकास आघाडी कायम आहे. महाविकास आघाडीतला तीन प्रमुख पक्षांपैकी एक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवार लीनाताई अर्जुन गरड हे असल्यामुळं सुज्ञ मतदार मतदान करताना महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडी डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे. त्यामुळं काही ठिकाणी जिल्हाध्यक्ष किंवा मोठे पदाधिकारी जरी आमच्यासोबत दिसत नसले तरी त्या विचारधारेचे मतदार हे आपल्यासोबत आहेत, त्यांचा आम्हाला रिस्पॉन्सही आहे आणि तो मतपेटीमधून व्यक्त होईल याची आम्हाला खात्री आहे.
ते आपल्यासोबत पाठ
ताई, तुम्ही आता म्हणालात की महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते तुमच्या सोबत आहेत, तुमच्या पाठीशी आहेत, मात्र त्यांचे स्थानिक इथले जे नेते आहेत ते तुमच्या विरोधात काम करतायत, तर त्यांच्यावर महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी कारवाई करावी अशी आपली मागणी आपण करणार आहात?
आपल्याला.